म्हण आहे, आ बैल मुझे मार. जे हाके कायद्याची व संविधानिक भाषा बोलतात, या देशामध्ये संविधानिक पद्धतीनं पंतप्रधानापासून मुख्यमंत्र्यापर्यंत आणि विविध राजकीय नेत्यांचे निषेधार्थ पुतळे जाळले जातात. लक्ष्मण हाकेंचा पुतळा जाळल्यानंतर लक्ष्मण हाकेने तिथं जाऊन का स्टंट केला, याच्या मागचं खरं त्यांनी जी 2 दिवसापूर्वी भुजबळ साहेबांबद्दल माती खाल्ली होती त्या विषयावर पडदा टाकायचा होता. विषय क्रमांक 2, बीडमध्ये ओबीसी आणि मराठा आंदोलनाची मुवमेंट ही खऱ्या अर्थानं बीड, जालना, संभाजीनगर असेल, नांदेड असेल आणि का उस्मानाबाद, लातूर या जिल्ह्यामध्ये चालते, परंतु बीडच का टार्गेट? तर खऱ्या अर्थानं बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा आहेत आणि बीड जिल्ह्याची कायदा सुव्यवस्था काल हाकेनी बिघडवताना सगळ्या महाराष्ट्राने बघितली आणि खऱ्या अर्थानं हाके जर चॅलेंज देऊन तिथं अर्धा तासानंतर जात असतील तर पोलीस यंत्रणा हाकेंच्या या कटामध्ये सहभागी आहे का? कारण बीडची कायदा सुव्यवस्था बिघडवून त्याचा ब्लेम पालकमंत्र्यावर करायचा हा एकमेव हेतू आहे का? आपल्या माध्यमातून मी गृहमंत्र्यांना सांगू इच्छितो, जर गृह विभाग आपल्याला सांभाळता येत नसेल तर तो गृह विभागाची जबाबदारी अजितदादांकडे द्या. या कायदा सुव्यवस्थेला चॅलेंज करणारे मराठा, ओबीसी किंवा या महाराष्ट्रातला कुठलाही नागरिक असेल त्याला अजितदादा अशा कर्त्यांना 8 दिवसात सरळ करतील.
हाके.